नमस्कार मित्रांनो, आपल्या ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नारायण पाटील, आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी एका कष्टकरी, प्रामाणिक तसेच प्रयोगशील शेतकरी शेतामध्ये आहे. त्यांचं नाव प्रकाश चौगुले. मित्रांनो, यांना मी साधारण 3 महिन्याच्या आधी भेटलो होतो. तेव्हा त्यांनी आपल्या प्लॉटमध्ये रासायनिक पद्धतीने वांगीचे पीक पिकवत होते, पण त्या वांगीच्या प्लॉटमध्ये फुलगळतीची समस्या खूप मोठ्या प्रमाणात झाला होता. त्यामुळे शेतकऱ्याला अपेक्षित उत्पादन मिळत नव्हते. जेव्हा मी त्या शेतामध्ये व्हिजिट केला तेव्हा त्या शेतकऱ्यांना मी एकच गोष्ट सांगितलं, तुम्ही फक्त पिकांबूरचे एक स्प्रे घ्या. तेव्हा त्या शेतकऱ्यांनी माझ्या सांगण्यावरून अगदी प्रामाणिकपणे पिकांबूरची एक स्प्रे घेतली आणि फक्त 4 ते 5 दिवसामध्ये त्यांना रिझल्ट दिसला. फुलगळती पूर्णपणे थांबली आणि परागीकरण योग्यरित्या झाल्यामुळे उत्पादन पण वाढला. मित्रांनो, इथं एक विचार करण्याची गोष्ट म्हणजे जेव्हा कुठल्याही पिकाला फूल लागतात तेव्हा परागीकरण चांगल्या पद्धतीनं होणं खूप महत्त्वाचं असतं. पण रासायनिक पद्धतीने शेती करत असताना योग्यरित्या परागीकरण होत नाही, कारण रासायनिक जे केमिकलचे आपण स्प्रे घेतलेलं असते त्याचा दुर्वासामुळे काही मित्रकिडे परागीकरणासाठी येत नाहीत. वांगीचा प्लॉटमध्ये रिझल्ट दिसल्यामुळे आज त्या शेतकऱ्याची मानसिकता पूर्णपणे बदललेली आहे. हा मित्रांनो, मानसिकता पूर्णपणे बदललेली आहे. त्यांनी आज पूर्णपणे आपल्या पद्धतीने फुलगोबी या प्लॉटचे उत्पादन घेण्यास सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागे जे तुम्ही प्लॉट बघत आहात हा प्लॉट त्यांनी आमच्या पद्धतीने फुलवलेला आहे. मित्रांनो, हा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे. 2000 लिटर विरजन आणि 4 स्प्रे, तसेच एक मातीचा स्प्रे आणि 2 पाण्याचा स्प्रे त्यांनी घेतलेला आहे. जर कोणाला पाण्याची स्प्रे का व कशा पद्धतीने घ्यायची ह्याची माहिती पाहिजे असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, पंचमहाभूत, नवग्रह, गोमाता, भूमाता यांच्यावर आधारित शेती केली तर शेती नक्की परवडते आणि त्या शेतीमध्ये उत्पादन पण डबल मिळतो. मित्रांनो, रासायनिक केमिकल्स खतांच्या षडयंत्रातून मुक्त व्हा, त्याच्यातून बाहेर पडा आणि ऑरगॅनिक शेती करा. ऑरगॅनिक शेती केल्यामुळं पहिल्यांदा फायदा होतो ते भूमातेला, दुसरा म्हणजे शेतकऱ्याला आणि तिसरा म्हणजे शेतकऱ्यावरती आधारित असलेल्या जनतेचा. मित्रांनो, जमीन आणि लिव्हर कुठल्याही स्तराला जाऊन रिकवर होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, अजून पण वेळ गेलेला नाही, ऑरगॅनिक शेती करा, रोगमुक्त व्हा, विषमुक्त व्हा, कर्जमुक्त व्हा आणि तसेच खर्चमुक्त व्हा. मित्रांनो, डोक्यातून काढून टाका, परमेश्वरांनी ज्या निसर्गाची रचना केली आहे त्याची डिझाईन ज्या पद्धतीने केलेली आहे त्या पद्धतीमध्ये खर्च काहीच येत नाही, झिरो बजेट शेती केली जाते. पण काही कारणास्तव, काही गैरवापरामुळे आज रासायनिक पद्धतीच्या शेतीद्वारे आपण ते बॅलन्स बिघडवलेलं आहे. म्हणून आपल्याला ते बॅलन्स परत रिकवर केले पाहिजे. त्यासाठी आपल्याला ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे. मित्रांनो, आज प्रकाश चौगुले या शेतकऱ्यांची मानसिकता पूर्णपणे बदललेली आहे. आज ते आपल्यासोबत मिळून ऑर्गॅनिक शेती करत आहेत. मित्रांनो, परमेश्वराला साक्षी धरून जी शेती केली जाते त्या शेतीमध्ये जमिनीची सुधारणा होते, खर्च कमी येतो, तसेच उत्पादनामध्ये वाढ होते. म्हणून मित्रांनो, लवकरात लवकर सर्व शेतकरी ऑर्गॅनिक शेतीकडे वळा आणि रासायनिक शेतीला त्याग करा. मित्रांनो, शेतकऱ्याला देशाचा पाठीचा कणा असे म्हणतात. आज त्याच शेतकऱ्याच्या पाठीवरती देशाचं भवितव्य टिकलेलं आहे. त्यामुळे होईल तेवढ्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर रासायनिक शेतीचा त्याग करून ऑर्गॅनिक शेतीकडे वळलं पाहिजे, कारण अजून वेळ गेलेला नाही. धन्यवाद.